धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील दुरुस्तीच्या कामात ठेकेदाराचा मनमानी कारभार, वाहनधारक त्रस्त. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर ते दहिवेल दरम्यानच्या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामास सुरुवात झाली असली तरी ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे वाहनधारकांचे आरोग्य व वाहनांचे मोठे नुकसान होत आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे आणि अपूर्ण दुरुस्तीमुळे अनेक अपघात घडले असून काहींना जीव गमवावा लागलाय तर काहींना अपंगत्व आले. नवापूर ते कोंडाईबारी घाटपर्यंत या राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम पावसाळ्यापूर्वीच करण्यात आले होते. मात्र त्या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचे वाहनचालक आणि परिसरातील जनतेने तेव्हाच निदर्शनास आणले.
मी नॅशनल हायवेवर चालणारा एक चालक आहे. नवापूर ते आता दहिवेलपर्यंत मी गे प्रवास केला. त्याच्यामध्ये मला माझे गाडीचे दोन पाटे तुटले आणि टायरामध्ये पण भरपूर प्रमाणात खडी घुसली आहे. त्याचे कारण आहे का जे म्हात्रे कंपनीने जो रस्ता बनवला आहे, ज्याचे काम पूर्णत्वास आलेलं आहे, ते रस्तो रस्ता आता पूर्ण बेकार झालेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण खड्डे पडलेले आहे. वाहन रस्ता कुठे आहे आणि खड्डा कुठे आहे ते समजत नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या वाहनाचे अतोनात नुकसान पण होऊन राहिले आहे आणि टायर पण भरपूर गा गाडीवाल्यांचे टायर फुटत आहेत. रस्त्याला जे मोठे मोठे खड्डे पडले आहेत तिथे आता त्यांनी दुरुस्तीचे काम काम चालू केलं, परंतु ते फक्त खडी टाकून राहिले. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे डांबर किंवा काही टाकत नाही आहे. त्याच्यामध्ये खडी बाहेर निघाल्याने टायरना नुकसान होऊन टायर फुटत आहे. तर जे मात्र जी कंपनी आहे ती फक्त एक पैसे गोळा करणारी कंपनी आहे. त्याने नॅशनल हायवेला जे पण अधिकारी आहेत ते आणि जे म्हात्रे कंपनी या रस्त्याला पूर्णतः जबाबदार आहे. त्यांनी जो रस्त्याचे काम केले ते पूर्ण निकृष्ट दर्जाचे आहे. तर मी एक ड्रायव्हर म्हणून सर्व ड्राय ड्रायव्हर बंधूंना विनंती करतो का तुम्ही हा व्हिडिओ सर्व ठिकाणी पोस्ट करा आणि त्या कंपनीला जेणेकरून नॅशनल हायवेपर्यंत ही ही बाब लक्षात यायला पाहिजे. का सुरत नागपूर हायवेमध्ये फक्त विस नवापूर ते दहिवेलपर्यंत जो रस्ता बनलेला आहे तो पूर्ण निकृष्ट दर्जाचा आहे आणि त्यामुळे वारंवार कोंडाईबारी घाटात सुद्धा भरपूर अपघात होतात.
पावसाळ्यानंतर रस्त्याची झालेली दयनीय अवस्था हे त्या ठेकेदाराच्या गलथान कारभाराचेच परिणाम असल्याचे स्पष्ट झाले. सध्या सुरू असलेल्या दुरुस्तीच्या कामात तांत्रिक व भौगोलिक बाबींकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. अनेक ठिकाणी फक्त खडी टाकून ती तशीच उघडी ठेवली जात आहे. डांबरीकरण न झाल्याने वाहनांचे टायर फुटणे, पाटा तुटणे, खडी उडून बाजूच्या वाहनांना किंवा प्रवाशांना इजा होणे अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे प्रवाशांना जीव धोक्यात येत असून वाहनधारक आणि परिसरातील नागरिकात प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराच्या बेजबाबदार व मनमानी कारभाराची दखल घेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, तसेच दुरुस्तीचे काम दर्जेदार व सुरक्षित पद्धतीने व्हावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा रिपोर्ट.